श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना एकशे बारा कोटी रुपये मंजूर. प्रसिद्ध माळेगाव यात्रा उत्साहात, लाखो भाविकांची उपस्थिती आणि दोन दिवसीय अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड जिल्ह्यात सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना मदतीसाठी शासनानं आठशे बारा कोटी रुपये मंजूर केले आहेत. अतिवृष्टीमुळे पीक नुकसान झालेल्या सात लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांना मदतीसाठी आठशे बारा कोटी अडोतीस लाख रुपये रक्कम मंजूर केली आहे. ही रक्कम बाधित शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणालीद्वारे वाटप करण्यात येणार आहे. त्यासाठी आतापर्यंत जिल्ह्यातल्या सात लाख त्र्याऐंशी हजार दोनशे सत्त्याण्णव इतक्या शेतकऱ्यांना अनुदान वाटप करण्यासाठीची माहिती ऑनलाईन प्रणालीवर तहसील कार्यालयातून भरण्यात आली आहे. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रा उत्साहात विविध कार्यक्रमांनी पार पडली. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात बेलभंडारा खोबऱ्याची उधळण करत लाखो भाविकांनी देवस्वारीचं दर्शन घेतलं. यावेळी पालखी दर्शनाला राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्यासह हजारो भाविकांची उपस्थिती होती. पालखीचे मानकरी यांचा देवस्थानच्या वतीनं मानाचा फेटा बांधून गौरव करण्यात आला. या यात्रेत पशुप्रदर्शन, लावणी महोत्सव, शंकरपट, कुस्त्यांची दंगल आदी वेगवेगळे कार्यक्रम पाच जानेवारीपर्यंत घेण्यात आले. उत्तर प्रदेशातल्या प्रयागराज इथं महाकुंभ मेळ्याला जाण्याकरता दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीनं विशेष रेल्वे चालवण्यात येत आहेत. बावीस जानेवारी ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत नांदेड पटना नांदेड, औरंगाबाद पटना औरंगाबाद, काचीगुडा पटना काचीगुडा आणि सिकंदराबाद पटना सिकंदराबाद विशेष रेल्वे प्रयागराज छिवकी मार्गे चालवण्यात येणार आहेत. दाभड इथं तेरा आणि चौदा जानेवारी रोजी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद उत्साहात पार पडली. पूज्य भदंत धम्मसेवक महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली ही परिषद घेण्यात आली. तेरा जानेवारी रोजी महाबोधी वंदना, धम्मध्वजारोहण, धम्म उपदेश तर चौदा जानेवारी रोजी वधूवर परिचय मेळावा, सामूहिक मंगल परिणय विधी, व्यसनमुक्ती प्रतिज्ञा, धम्मज्ञान परीक्षा प्रमाणपत्र वितरण, धम्मदेसना झाली. या दोन दिवसीय अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेत थायलंड, जपान, दक्षिण कोरिया तसंच भारतभरातून भिक्खू सहभागी झाले होते. नांदेडमध्ये एकोणसाठावं अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशन घेण्यात आलं. राज्याचे शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन झालं. अध्यक्षस्थानी खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर अजित केंभावी तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी अभिजित राऊत उपस्थित होते. मराठीतून विज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करण्यामध्ये अखिल भारतीय मराठी विज्ञान परिषदेचं मोठं योगदान असल्याचं उद्घाटक पालकर यांनी स्पष्ट केलं. खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर अजित केंभावी यांनी कृषी, दळणवळण, शिक्षण, मनोरंजन यासह आरोग्यसेवा यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर उपयुक्त ठरेल असं सांगितलं. या अधिवेशनात इस्रोच्या तनुजा पत्की यांचं विज्ञान, तंत्रज्ञान आणि आजचा भारत या विषयावर व्याख्यान झालं.
राज्यात सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून देगलूर पोलीस स्टेशनची निवड झाली आहे. सन दोन हजार सोळामध्ये झालेल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या परिषदेत निकोप स्पर्धा वाढावी तसंच कायदा आणि सुव्यवस्था, गुन्हे प्रतिबंध, दोषसिद्धी यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी देशपातळीवर दहा सर्वोत्कृष्ट पोलीस ठाण्यांची निवड करण्याबाबतचा निर्णय केंद्रीय स्तरावर घेण्यात आला होता. देगलूर पोलीस ठाण्याला पन्नास हजार रुपयांचं बक्षीस जाहीर झालं आहे. या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी कौतुक केलं आहे. नांदेड जिल्ह्यात जात प्रमाणपत्रांची प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्यासाठी विशेष शिबिर राबवण्यात येत आहे. दोन शनिवारी घेतलेल्या विशेष शिबिरात बाराशे जात प्रमाणपत्र निकाली काढण्यात आली. नांदेड शहरात पाटबंधारे नगर इथं सहा एप्रिल दोन हजार सोळा रोजी झालेल्या स्फोट प्रकरणात बारा जणांची नांदेड जिल्हा सत्र न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला होता. पाटबंधारे नगरातील राज कोंडवार यांच्या घरी स्फोट झाला होता. हा स्फोट प्रारंभी फटाक्याचा असल्याचं सांगितलं होतं. जिल्हा सत्र न्यायाधीश सी व्ही मराठे यांनी या खटल्यात चाळीस साक्षीदार तपासले, मात्र त्यात सीबीआय पाटबंधारे नगर भागातील हा स्फोट बॉम्बस्फोट असल्याचं सिद्ध करू शकले नाही. अन्य कोणत्या बाबीमुळे हा स्फोट झाला असावा हे ग्राह्य धरून न्यायालयानं बारा जणांची निर्दोष मुक्तता केली. जिल्ह्यात सहा जानेवारी रोजी दर्पण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा माहिती कार्यालयाकडून आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि बातमीदारी या विषयावर पत्रकारांना मार्गदर्शन केलं. जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात माध्यम प्रतिनिधींचा सन्मान करण्यात आला. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठातील माध्यमशास्त्र संकुलातही डिजिटल युगात पत्रकारितेचे बदलते संदर्भ या विषयावर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील डॉक्टर विश्राम ढोले यांचं व्याख्यान झालं.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.